Farmer ID अर्थात ॲग्रीस्टॅक भारत सरकार व राज्य सरकार यांचा मिळून हा उपक्रम आहे. सर्व शेतकऱ्यांना स्वतःची अशी ओळख निर्माण करून देण्यासाठी फार्मर ID देण्याचे प्रयोजन आहे. कृषी विभाग, महसूल विभाग, वन विभागाचे जमाबंदी आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमाने या प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे नेमके काय, शेतकऱ्यांना त्याचा नेमका फायदा काय होणार आहे, कशा पद्धतीची त्याची कार्यप्रणाली चालते याची विस्तृत माहिती देत आहेत कृषी गणनेचे उपायुक्त गिरीश कुलकर्णी सर. तर जाणून घेऊयात सरांकडून ॲग्रीस्टॅक योजनेविषयी.
नमस्कार, मी गिरीश कुलकर्णी, कृषी आयुक्तालयामध्ये उपसंचालक पदावर असून आपण आज ॲग्रीस्टॅक या भारत सरकार आणि सर्व राज्यांच्या, जसं आपलं महाराष्ट्र राज्य, यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणाऱ्या योजनेची माहिती घेणार आहोत. ॲग्रीस्टॅक हे एक शेतकऱ्यांसाठी स्वतःची ओळख म्हणजेच फार्मर ID, शेतकरी माहिती संच उपलब्ध करून देणारी एक नाविन्यपूर्ण योजना आहे आणि या योजनेमुळे येणाऱ्या भविष्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये फार मोठी आमूलाग्र क्रांती घडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याने 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार ॲग्रीस्टॅक ही योजना राज्यात राबवायला सुरुवात केलेली आहे. ही योजना प्रामुख्याने कृषी विभाग आणि महसूल व वन विभागाच्या जमाबंदी आयुक्त कार्यालय आणि आयुक्तालय आणि राज्यभूमी अभिलेख या मार्फत ही राबवण्यात येते. या योजनेमध्ये प्रामुख्याने 3 महत्त्वाच्या रजिस्ट्री बनवण्याचं काम चालू झालेलं आहे आणि आजपर्यंत आपल्याकडे जवळजवळ 78 लाखाहून अधिक शेतकरी, जवळजवळ 79 लाख शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत झालेली आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रमाणात यामध्ये आहे. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया की ॲग्रीस्टॅक मध्ये नेमकं काय होत आहे. तर सगळ्यात पहिली रजिस्ट्री येते ती फार्मर रजिस्ट्री आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एक फार्मर ID मिळणार आहे. या फार्मर ID करता शेतकऱ्याचा जो सातबारा आहे, म्हणजे जमिनीचा जो भूलेख आहे, माहिती आहे, ती माहिती, त्यानंतर त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांचा मोबाईल क्रमांक या तिघांचं एकत्र सांगड घालून त्याला एक फार्मर ID मिळत आहे. हा फार्मर ID कशासाठी काढायचा, तर हा फार्मर ID इथून पुढे आपल्याला पीक कर्ज मिळताना, जसं मागे या संदर्भामध्ये जे प्रात्यक्षिक झालेले आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना 15 ते 45 मिनिटांमध्ये हे पीक कर्ज मंजूर झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्जासारख्या बाबीचा लाभ अत्यंत जलदपणे आणि सहजपणे उपलब्ध होऊन जाणार आहे. याकरता त्यांचे जे काही सातबारा वगैरे आहेत, जमिनीचे अभिलेख आहेत, ते बघण्यासाठी या फार्मर IDशी संलग्न असल्यामुळे वित्तीय संस्थांना सुद्धा ते सोपं जाणार आहे. तर ही आहे पहिली फार्मर IDची रजिस्ट्री. दुसरं, जमाबंदी आयुक्त कार्यालयामार्फत संपूर्ण गावाचे जे डिजिटाइज मॅप आहेत तर ते जिओ रेफरन्स लँड पार्सल याची नोंद करण्याचं काम फार वेगाने झालेलं आहे. त्याचबरोबर सातबाऱ्यांवरचं जे नाव आहे, जे फार्मर IDसाठी आवश्यक आहे, त्याच्याकरता जी बकेटिंग प्रक्रिया आहे ती या कार्यालयाने फार मोठ्या प्रमाणात केलेली आहे. म्हणूनच आपले जे ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर रजिस्ट्री आहे त्या वेगाने व्हायला मदत झालेली आहे. याशिवाय तिसरी जी रजिस्ट्री आहे त्याच्यामध्ये आपण ई पीक पाहणी करत होतो. आता ई पीक पाहणीचं जे सुधारित आवृत्ती आहे, ज्याला आपण ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजे ई पीक पाहणी DCS या मोबाईल ॲपमधून आपण प्रत्येक शेतकऱ्यांनी पेरलेल्या क्षेत्राची माहिती भरायची आहे. आता यामुळे जमिनीचा नकाशा, त्यावर शेतकऱ्यांनी पेरलेलं पीक आणि त्या शेतकऱ्याची माहिती हे सगळे एकमेकांना संलग्न झाल्यामुळे या माहितीचा वापर दूरगामीप्रमाणे आपल्या परिणाम करणार असा आपल्याला वापरण्यास उपलब्ध होणार आहे. जसे की पीक आपला क्रॉपसॅप प्रकल्प राबवतो आपण. क्रॉपसॅप प्रकल्पामध्ये एखाद्या भागामध्ये जर एखाद्या पिकावर रोग आला तर आपल्याकडे ते पीक पेरलेले जे शेतकरी आहेत तिथपर्यंत मेसेज सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यांना एक मेसेज न पाठवता संबंधित पीक पेरलेल्या शेतकऱ्यापर्यंत अशा प्रकारची चाळणी करून नेमकी माहिती पाठवणं हे शक्य होणार आहे. त्यानंतर प्रत्येक भागातले जे हवामान आहे त्या अनुषंगाने विविध संस्थांमार्फत जे कृषी विभागामार्फत एकत्रित कृषी विद्यापीठांच्या साहाय्याने आणि केंद्रीय काही संस्थांच्या साहाय्याने आपल्याकडे अहवाल येतात, याचं विश्लेषण होऊन याची माहिती पाठवणं हे सुद्धा आपल्याला सहजपणे करता येणार आहे. आपल्या राज्यामध्ये कृषी गणनेनुसार अंदाजित शेतकऱ्यांची संख्या 1 कोटी 71 लाखांच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर आपल्याकडे PM किसान या योजनेचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्यातले आपण 1 कोटी 19 लाख शेतकरी जे आहेत या शेतकऱ्यांना म्हणजे संपूर्ण 1 कोटी 71 लाखांपर्यंत तर पोहोचायचंच आहे, पण मार्च 2025 म्हणजे आता जेमतेम 12-15 दिवस राहिलेले आहेत, या अंतात आपल्या या मार्च पर्यंत आपल्याला 1 कोटी 19 लाख शेतकऱ्यांची नोंद करण्याचं, फार्मर ID काढण्याचं लक्ष आहे. आणि हे सर्व करताना आपल्या राज्यामध्ये जे नागरी सुविधा केंद्र आहे, CSC ज्याला आपण म्हणतो, यांचं फार मोलाचं योगदान या नोंदणी प्रक्रियेमध्ये आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व CSC धारकांना, त्याचबरोबर आपले जे शेतकरी बांधव बंधू भगिनी आहेत यांना एक आवाहन करू इच्छितो की ॲग्रीस्टॅक ही आपली स्वतःची ओळख असणार आहे आणि यासाठी आपण अजून जर ही नोंदणी केलेली नसेल तर नजीकच्या नागरी सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपली नोंदणी तातडीने करून घ्या. आपल्याला 5 ते 7 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाहीये आणि ही गोष्ट आपल्याला आपल्या शेतीच्या संदर्भामध्ये विविध योजनांचा लाभ घेण्यामध्ये, जसं की आपली DBT योजना आहे, महा DBT योजना आहे, तर या सगळ्या योजनांमध्ये इथून पुढे आपल्याला ॲग्रीस्टॅकचा फार्मर ID हा देणे गरजेचं राहणार आहे.